राज्यातील सर्व कंत्राटी सफाई कामगारांना कायम करा. तसेच दोन हजार सोळा साली कायदा करून कर्नाटक राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतनावर कायम केले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातही सफाई काम करणाऱ्या सर्व कंत्राटी कामगारांना कायम करावे. या मागणीसाठी शिर्डी नगर परिषद स्वच्छता कामगारांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा नगर नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्याधिकारी यांच्यामार्फत निवेदन रवाना करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघ, अहमदनगर जिल्हा महानगर नगरपालिका कामगार कर्मचारी युनियन यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेतून पायी जात अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांना निवेदन देत त्यांच्यासमोर आपल्या मागण्या मांडण्यात आल्या. याप्रसंगी शिर्डी नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital, Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.